ओम नमः शिवाय. नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आता येत्या सव्वीस फेब्रुवारीला आहे महाशिवरात्री, वार आहे बुधवार. तर त्यानिमित्त आपण एक कथा ऐकणार आहोत महाशिवरात्रीची. तर ही जी महाशिवरात्रीची कथा आहे तर ती अतिशय परमपावन आहे, पवित्र आहे. या कथेच्या श्रवण किंवा वाचनाने न कळत सगळी घडलेली सर्व पापे नष्ट होतात. अशी ही दिव्य कथा तुम्ही नक्की ऐका. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माघ चतुर्थीस महाशिवरात्र म्हणतात. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील चतुर्थीस ही शिवरात्र असते, पण माघ पक्षातील शिवरात्र महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा मानला जातो. या दिवशी उपवास करतात, शंकराला अभिषेक, लघुरुद्र, महारुद्र करतात. बेलाची पाने भक्तिभावाने आपण वाहत असतो. महाशिवरात्रीची महात्म्य सांगणारी अशी कथा तुम्ही नक्की ऐका. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. एकदा एक शिकारी शिकारीसाठी रानात गेला. त्या दिवशी महाशिवरात्र होती. जाता जाता त्याला एक शिव मंदिर लागले. देवळात काही लोक शंकरांची पूजा करीत होते, काही ओम नमः शिवाय असा जप करीत होते. ते पाहून तो हसला. त्यांची चेष्टा करावी म्हणून तो शिव शिव असे म्हणू लागला. त्यामुळे त्याच्याकडून न कळत शिवोपासना घडू लागली. तो रानात आला. एका तळ्याकाठी असणाऱ्या बेलाच्या झाडावर तो शिकारीसाठी बसला आणि त्याच्या डोळ्यासमोर पानाचे झुपके येऊ लागले. त्यामुळे त्याला सावज नीट दिसत नव्हते, म्हणून त्याने ती पाने तोडून खाली टाकायला सुरुवात केली. योगायोगाने त्या झाडाखाली शंकरांची पिंड होती. त्यावर बेलाच्या पानांचा अभिषेक सुरू होता. व्याधाच्या हातून न कळत शिवोपासना घडत होती. तेवढ्यात हळूहळू हरणांचा एक कळप तेथे पाणी पिण्यासाठी आला. व्याधाने आपला तीर कामाठा सज्ज करून एका हरणीवर नेम धरला. हरणीला चाहूल लागली. ती सावध झाली आणि कळवळून व्याधाला म्हणाली, हे व्याधा, थोडा थांब, मला आत्ताच नको मारूस. माझी मुले बाळे वाट पाहत असतील. मला त्यांना भेटू दे. मी पुन्हा येते, मग तू मला खुशाल मार. हरणीचे हे शब्द ऐकून व्याध जोराने हसला आणि म्हणाला, वा, काय पण सांगत आहे. म्हणे मी परत येईल. हातात आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. माझी पोरंबाळं उपाशी ठेवून तुला सोडून देऊ आणि तुझ्यावर विश्वास ठेवू? व्याधा, मी खरंच सांगते, माझ्यावर विश्वास ठेव. तुला तुझ्या मुलांबद्दल प्रेम वाटते, तसे मला नाही वाटत का? मरण्यापूर्वी निदान त्यांना एकदा मला भेटू दे, मला बघू दे. हरणी ती पुन्हा कळवळून म्हणाली. ते ऐकून व्याधाला तिची दया आली. त्याने तिला परवानगी दिली. शिकारी झाडावरच तिची वाट पाहत बसला. रात्रभर खायला काहीच न मिळाल्याने त्याला उपवास घडला. वेळ जायला काहीतरी उद्योग हवा म्हणून तो बेलाची पाने तोडून खाली टाकत होता व ती शिवलिंगावर पडत होती. दुसऱ्या दिवशी ती हरिणी आपल्या परिवारासह तेथे परत आली. ते पाहून व्याधाला आश्चर्य वाटले. रात्रभर घडलेल्या उपवासाने त्याचे मन विचार करू लागले. त्यामुळं हरणीच्या प्रामाणिकपणाचे त्याला कौतुक वाटले.
त्याच्या मनात चांगल्या भावना निर्माण होऊ लागल्या. प्रकाश आल्यावर अंधार जसा नाहीसा होतो त्याप्रमाणे शुद्ध चांगल्या भावनांच्या निर्मितीमुळेच तिची हत्या करण्याचा विचार नाहीसा झाला. हे मनाचे शिव म्हणजेच कल्याणकारी विचार प्रकट होताच भगवान शंकर त्यांच्यावर प्रसन्न झाले. व्याधाला व हरणीच्या परिवाराला त्यांनी विमानात बसवून स्वर्गात नेले. रात्रीच्या वेळी आकाशात हे मृग नक्षत्र दिसते. त्यांच्या शेजारी व्याधाची एक तेजस्वी चांदणीही लुकलुकत असते. त्यांचे तेज मोठे मनमोहक आहे. अशी ही खूप सुंदर सुरेख कथा होती. तर शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत आहे. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजवतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. शिव ही रस्त्यावर सापडलेली गोष्ट नाही. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावर जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवतत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून वर गेल्याशिवाय शिवतत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्रमंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृत सर्वजण प्यायले, परंतु विष निघताच सर्व पळाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शंकरांनी पिऊन टाकले. अमृत पितो तो देव, विषपान करतो तो महादेव, म्हणून भगवान शंकराला निळकंठ म्हणतात. भगवान शंकरावर होत असलेला अभिषेक व त्यातून टिपकणारे थेंब थेंब पाणी हे सातत्य सुचवते. स्वामी महाराजांवरीलही आपला अभिषेक सतत असा चालूच राहायला पाहिजे. अशा भगवान शंकरांची सेवा आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य करावीच. तर या दिवशी आपल्याला भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी विशेष अशी सेवा करायचीच असते. त्याच्यासोबतच आपल्याला एक मंत्र असा पठण करायचा असतो. तो मंत्र असा आहे, शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. या मंत्राचा आपण जास्तीत जास्त जप करावा या दिवशी. तर अशी छोटीशी कथा होती, खूप सुंदर सुरेख. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर व्हिडिओ आवडला असेल, आजचा कथा आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि भगवान शंकरांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth. ओम नमः शिवाय.